त्यांनी सांगितलं, आई चला आपल्याला आळंदीला जायचंय, ज्ञानोबरायचं दर्शन करायचं. आईलाही वाटलं चला, सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आई आहे, तिनेही सांगितलं चला शेवटचं दर्शन असेल आपलं, आपला मुलगा आपल्याला नेतोय ना तर शेवटचं दर्शन असेल. महाराज ज्यांच्याकडे पैसे मोजायला मसने आहेत त्यांच्याकडे गाडी नाही साहेब. पीएमटीने घेऊन आला, कुठला होता काय माहिती नाही. आल्याच्या नंतर सांगितलं, आई चला, इथला नियम आहे, पहिले इंद्रायणीचं स्नान आणि नंतर ज्ञानोबरायांचं दर्शन. आईच्या हाताला धरलं होतं, सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आई होती, एक पाय इंद्रायणीमध्ये टाकला, तेवढ्यात त्या मुलाने हात सोडून दिला. आईलाही वाटलं, तिच्याही लक्षात आलं होतं हा आपल्याला सोडण्यासाठीच आलाय, पण ते आईचं अंतकरण होतं. त्याने सांगितलं, बाळा नऊ महिने नऊ दिवस मी तुला उदरात बाळगलंय आणि तू मला सोडून जातो. त्या आईचं अंतकरण बघा महाराज, मी नेहमी कीर्तनामध्ये सांगतो, आई एवढं प्रेम करते आपल्यावर, एवढं प्रेम करते. हो स्वामी तिन्ही जगाचा आजी विना भिकारी, सबसे बडी है आई. एवढं प्रेम कोणी करत नाही. त्या लेकराचं हित सुद्धा ती आई करत असते. लेकुराचे हित, लेकुराचे हित, पाय इंद्रायणीमध्ये आहे, तो पाय बाहेर घेतला, त्या बाळाने हात सोडला आणि बाळ निघालं रिटर्न. आता ती आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची होती, हा चालत जोरात गेला. ही आई केसे इचकाटलेली, डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि हात पलवते, बाळा अरे नको जाऊ सोडून, नको जाऊ सोडून, थांब रे बाळा, माझं काय पाप असेल, मी घरी येईन, भांडे घासेल, पण मला सोडून जाऊ नको. महाराज तो मुलगा चाकण चौकामध्ये पोहोचला आणि आवाज दिला, रिक्षा रिक्षा म्हटल्याच्या नंतर रिक्षावाला हजरच होता. कपडे स्टँडर्ड होते, खिशाला दोन दोन पेन होते, मोबाईल भारीचा होता, हातामध्ये घड्याळ होती, पाची बोटात अंगठ्या होत्या. त्यांनी सांगितलं, साहेब कुठे जायचंय तुम्हाला? त्यांनी सांगितलं, बाळा मला पुण्याला जायचंय आणि मला थोडं अर्जंट काम आहे, डायरेक्ट येशील का? त्यांनी सांगितलं डायरेक्ट येईल, पण ऐका हे ऑटोचं भाडं तुम्हाला नाही पुरणार, मग तुम्हाला देहू फाट्यापर्यंत सोडवेल साहेब, पण असं करा आणखीन एक गिऱ्हाईक येऊ द्या, तुमच्या दोघांना घेऊन जाईल, मला पुण्यापर्यंत येता येणार नाही. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तिथून समोर मी जाईल. त्यांनी सांगितलं थांबा, एक आल्याच्या नंतर आपण जाऊ. आता दोघी बोलत होते, पण हा रिक्षामध्ये बसला. म्हटले तिथलं भाडं काय? म्हटले फक्त वीस रुपये. तो म्हटला शंभर रुपये घे, पण मला एकट्यालाच घेऊन चाल. म्हटले एवढा अर्जंट? म्हटले हो अर्जंट आहे. शंभर रुपये दिले महाराज. रिक्षा निघाला. तेवढ्यात ती आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आई होती, पाय फरकत फरकत चालत होती आणि चौकामध्ये आली आणि ऊर बडून रडू लागली. बाळा अरे नको जाऊ सोडून, नको जाऊ सोडून रे. रडत होती, धावा करत होती, त्या बाळाला पालवत होती. पण तो रिक्षा समोरच गेलेला रिक्षा त्या रिक्षावाल्याने आरशामध्ये बघितलं. म्हटले साहेबाचे तर शंभर रुपये फिक्स झालेच, पण ती आजीबाई म्हणते थांबा थांबा थांबा, मला देहू फाट्यापर्यंत येऊ द्या. या रिक्षावाल्याने बघितलं आणि रिक्षा रिटर्न रिव्हर्स घेतला. म्हटले चला आजी बसा, वीस रुपये लागतील. ती आजी ढसढसा रडू लागली. बाळा माझ्याकडे काहीच नाही रे, वीस रुपये नाही, काहीच नाही माझ्याजवळ, पण माझं बाळ तुझ्या रिक्षामध्ये बसलंय. त्याला विचारलं सांग ही तुझी आई आहे का? त्याला एकदा विचारलं, दोनदा विचारलं, अरे बाबा सांग तुझी आई आहे का? तो म्हटला तुम्ही ड्रायव्हर आहात, तुमची गाडी आहे, शंभर रुपये दिलेत मी, कशाला तेच ऐकताय? ती या घाटावरील भिकारडीन आहे, भिकारडीन. त्या आईला धक्काच बसला महाराज. बाळा अरे कमीत कमी चांगलं तरी बोल, हा ज्ञानोबरायचा दरबार आहे, या दरबारात आतापर्यंत कोणीच उपाशी राहिलं नाही आणि मी उपाशी निजेल असं अजिबात मनात आणू नको, हा माझ्या ज्ञानोबरायचा दरबार आहे. पण बाळा एकदा तरी आई म्हणून सांग, तू माझाच मुलगा आहेस, एकदा तरी बोल. महाराज आळंदीत आताही सहकार्याची भावना आहे बाबा, आहे का नाही? त्यांनी विचारलं खरं बोल. त्याच्या गचुरडीला धरलं, खरंच बोलत नव्हता, तू माझी आई नाही, भिकारडी नाही, जे नाही ते शब्द बोलायचा. त्याने गचुरडीला धरलं आणि बाहेर ओढलं, खरं बोल, इथून लाखो लोक जातात आणि ती तुलाच सांगते हा माझा मुलगा आहे. महाराज गचुरडीला धरलं आणि एक कानाखाली वाजवली. जशी कानाखाली वाजवली तसा तो मुलगा रोडवर पडला. पडल्याच्या नंतर बारीक असं काहीतरी लागलं, रक्त जात होतं. तो तेवढ्यावर ड्रायव्हर थांबला नाही, परत एक लात मारली आणि या आईनं बघितलं, अरे माझं बाळ मार खातंय. ही सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आई, अशी ताकद आली महाराज, वीस पंचवीस वर्षाच्या मुलीसारखी झाली आणि त्या ड्रायव्हरच्या कमरेला पकडला. अरे कशाला मारतो, कशाला मारतो, मारू नको त्याला, तो मला सोडून जातोय, तुझं तर काही नुकसान नाही त्याला, तुला शंभर रुपये भेटतात, तुझा आणि मलाच राहू दे. महाराज त्या मुलाच्या डोळ्यात पाणी आलं, तो मारत होता आणि डोळ्यात पाणी आलेला मुलगा उठला, नाही मी तुला सोडून जाणार नाही. आईच्या गळ्यात पडला, आईला सांगितलं, आई चला, मी तुझ्यामुळं आज वाचलो, नाहीतर या रिक्षावाल्याने मला इथं मारून टाकलं असतं. मला एवढं सांगायचंय, आई ती आईच असते, जगात सर्व काही मिळेल. आईची उपमा सर्व कविकारांनी सांगितली. आ माझे मित्र, माझे गुरुबंधू, सर्वांना ती कविता पाठ आहे, सर्वच म्हणतात ते, है का नाही? आई माझी मायेचा सर्व कविकारांनी वर्णन केलं, कितीतरी कवी. आणि बापाचं देखील तेवढ्याच तोला मोलाचं आहे महाराज. बाप बाप सुद्धा एकदा जीवनातून बाप गेला त्या मुलाला विचारा काय दुःख असतं. एका कविकारांनी वर्णन केलंय, बाप काय असतो बघा. उरामधी माया त्याचा काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओटावरी हसू जरी कणावाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बाप. एकदा का बाप गेला की मी नेहमी सांगत असतो, सोडून या गेले बाबा आम्हाले कराला, बाबा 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 म्हणू मी कुणाला. एकदा बाप जीवनातून गेला त्या लेकराला विचारा, आज तो जीवन आहे बघा त्याच्याकडे महाराज. प्रत्येकाची मुलं असतील. माझ्या ज्ञानोबराच्या दरबारात कितीतरी अनाथ मुलं, माझी माऊलीच अशी आहे.
अनाथाची माय ज्ञानराज माझी योग्याची माऊली, ज्ञानराज माझी अनाथाची माय. प्रत्येक संतांनी ज्ञानोबरायांना प्रत्येक भावनिक प्रमाण दिलेले आहेत. माझ्या माऊलीला माऊली म्हटलंय, आईचं अंतकरण म्हटलंय. आज त्या मुलाला वडील नाहीत, पण त्याची आई त्याची फी भरते. त्याला समजत नाही वडिलाचं काय महत्व आहे. आज एखाद्याचा मुलगा त्याच्या समोरून गेला आणि वडील पप्पा पप्पा म्हटले तर त्यांनी कोणाकडे बघायचं? हम्म? म्हणून मी सांगत असतो, एखाद्याला मुलांनी जर पप्पा म्हणून त्यांनी पुकारलं, आवाज दिला, तर त्याला वडिलाचं काय वाटत असेल? आज दोन वर्ष झाले त्याच्या वडिलाला जाऊन. मी नेहमी सांगत असतो, अ मला कस तरी होतया बाप लोकाचा बघताना, माझा हुंदका दाटतोया, गोष्ट बापाची सांगताना. बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो जा, भाकर मुलांना ठेवूनी कांड ऊसाच चाखतो जा, मला कस तरी होतया बाप लोकाचा बघताना, माझा हुंदका दाटतो या, गोष्ट बापाचे सांगताना. आमच दुखल खुपल पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाट कोळी बाप डॉक्टर दावायचा, आली जत्रा गावाची बाप जत्रेत जायाचा, उधार पाधार कापड मुलांना आणायचा, मला कस तरी होतया बाप लोकाचा बघताना, माझा हुंदका दाटतोया, गोष्ट बापाची सांगताना. ऐका, ज्याच्या जीवनातून बाप गेला त्यालाच विचारा. मी नेहमी सांगत असतो, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला आई वडील नाही त्याला आई वडिलाची किंमत विचारा. आम्हा तुम्हाला काय वाटणार आहे? ज्याच्यावर असं म्हणतात, ज्याच्या बोटाला ठेस लागली, आम्हाला वेदना होतील का तुमच्या बोटाच्या? नाही महाराज. ऐका, मी सर्वांना प्रत्येक वेळेस आई वडिलाचं सांगत असतो. ऐका, सर्वांनी एकदा भजन करा.
पाच मिनिटात सर्वांना सुट्टी बरं का बाबा. शेवटचं चरण ठेवलंय, शेवटचं चरण घ्यायचं आणि जी विठ्ठल करायचं. सर्वांना गोधडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट, पण सर्वांनी.